समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Baramati तालुक्यातील निंबूत येथे शर्यतीच्या बैलावरून झालेल्या गोळीबारामध्ये गंभीर जखमी झालेले फलटण तालुक्यातील तावडे येथील रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यापूर्वीही खटाव तालुक्यातील पेडगाव येथील मैदानात बैलगाडी मालक राहुल पाटील आणि वर्धनगड येथे फार्म हाऊस बांधलेले पनवेल तालुक्यातील कैलासवासी पंढरीशेठ फडके यांच्यातील भांडणाप्रसंगी गोळीबाराची घटना घडली होती. अशा प्रकारच्या वादाच्या घटना आणि अलीकडच्या काळात बैलगाडा शर्यतीला आलेले बाजारू स्वरूप यामुळे रेस बदनाम हो रही है याची चर्चा समाज माध्यमामध्ये सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी बारामती तालुक्यातील निंबूत येथे एक गोळीबाराची घटना घडली होती. या प्रकरणी वडगाव पोलिसांनी सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी खाडे, त्यांचा मुलगा गौरव यांना अटक केली. काकडे यांचा दुसरा मुलगा गौतमसह चौघे फरार असून 6 जणांवर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान निंबाळकर यांचे उपचारादरम्यान निधन झाले. राज्यामधील प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून त्यांची ओळख होती. यासोबत ते ज्ञानज्योत करिअर अकॅडमीचे संस्थापक होते. नेमका काय घडला प्रकार? रणजित यांनी गौतम काकडे यांच्याकडून गतवर्षी सर्जा नावाचा बैल विकत घेतला होता. आता रणजित यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम यांनी 37 लाख रुपयांना घेतला. त्यापैकी 5 लाख रुपये गौतमनं रणजितला दिले होते. गुरुवारी उर्वरित रक्कम नेण्यासाठी त्यांना निंबूत येथे बोलावले होते. बैल खरेदी केला त्याच दिवशी काकडे यांनी तो खटाव तालुक्यातील बूथ येथून निंबूतला नेला. गुरुवारी सकाळी 11 वाजता रणजित निंबाळकर आणि संतोष तोडकर हे गौतम काकडेंकडे आले होते. त्यावेळी राहिलेले पैसे न देता तुम्ही स्टॅम्प पेपरवर सही करा असे काकडे म्हणत होते. तर पैसे मिळाल्याशिवाय सही करणार नाही असं सांगून आल्याचं रणजित यांनी पत्नी अंकिता यांना सांगितलं होतं. गुरुवारी रात्री 9च्या सुमारास रणजित, पत्नी अंकिता, त्यांची 10 महिन्याची मुलगी अंकुरण, नातलग वैभव भारत कदम, पिंटू प्रकाश जाधव हे लोणंद येथे आले. तेथे तोडकर यांनी निंबाळकर यांना काकडे हे तुम्हाला सगळे पैसे दिल्याचं सांगत आहेत, मग तुम्ही सही का करत नाही अशी विचारणा केली. त्यावर सर्व रक्कम मिळाली नसल्याचं सांगत निंबाळकर निंबूतला आले. तेथे गौतम यांनी सकाळी पैसे देतो, आता स्टॅम्प पेपरवर सही करण्यास सांगितले. तर रणजित यांनी उरलेले पैसे द्या, सही करतो, अन्यथा 5 लाख रुपये परत करतो, माझा बैल मला द्या असं सांगितलं. त्यावेळी गौतम यांनी तू बैल कसं घेऊन जातो तेच मी बघतो असं म्हणत काही युवक आणि भाऊ गौरवला बोलवले. त्या आल्यानंतर वाद होऊन गौरवनं पिस्तुलामधून रणजित यांच्या डोक्यात गोळी झाडली. जखमी रणजित यांना तात्काळ वाघळवाडीतून बारामतीतील खासगी रुग्णालय आणि तेथून पुण्याला उपचारासाठी हलवले. पुणे येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान पूर्वीच्या गावातील ग्रामदेवतेच्या यात्रेनिमित्त लोकांच्या करमणुकीसाठी लोकनाट्य, तमाशा, कुस्त्यांचं मैदान आणि काही मोजक्या गावात बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जात होतं. तसं पाहिलं तर या क्षेत्रांवर पूर्वी कराड तालुक्यातील ओगलेवाडी, काले, सुपणे, वाघेरी, येळगाव, सदाशिवगड, कासार शिरंबे, चरेगाव येथील काही गाडी मालकांचा प्रभाव होता. नाही म्हणायला खटाव तालुक्यातील पेडगाव, वाकेश्वर, कटगुण, चोराडे, विसापूर येथील बैलगाडी चालक आणि मालकांनी बैलगाडी क्षेत्रात चांगला दबदबा निर्माण केला होता. मध्यंतरी काही वर्ष पेटा या संस्थेनं बैलांवर होणारा अन्याय यामुळे बैलगाडा शर्यत यावर बंदी आणली होती. परंतु खूप शेतकरी, बैलगाडा शौकीन या लोकांनी कोर्ट, हायकोर्ट, सरकार या सर्व ठिकाणी न्याय मागून शेवटी बंदी उठवली. त्यानंतर शेतकरी वर्गाला चांगले दिवस येतील, अशा प्रकारे खिलारी बैलाची उत्पत्ती वाढेल असं वाटत होतं. परंतु आत्ताचे बैलगाड्या शर्यतीचे चित्र पाहिलं असता शेतकरी फक्त हा या ठिकाणी IPL सारखा खेळाडू राहिलाय. त्याचे मालक पुणे मुंबई सारखे मोठमोठे शेठ झालेत. त्यांच्या नावावर गाडी पळवण्यासाठी हे लोक लाखो रुपये खर्च करतात आणि आपला बळीराजा आणि त्यांची मुलं जीवावर उदार होऊन त्यांच्या मागे पळत असतात. परंतु आता शर्यत जीवावर उठू लागली आहे. मोठे अर्थकारण. पूर्वी फक्त यात्रेपुरती मर्यादित असणारी शर्यत आता नित्याची होऊ लागली आहे. मोठ्या नेत्यापासून गल्ली दादांच्या वाढदिवसाचं निमित्त करून एकाच गावात वर्षातून 3-4 वेळा शर्यतीचा धुराळा उडत आहे. यामागे मोठे अर्थकारण दडले, कारण मैदानासाठी जितका गाड्या जास्त येतात तेवढ्या संयोजकांना अधिक फायदा होत असतो. काही ठिकाणी प्रवेश फीच्या 30 ते 40% रकमेमध्येच बक्षीस वाटप होत असते. झेंडा पंच, लॉट पाडणारे पंच, निवेदक यांची विदागी आणि मैदान तयार करण्यासाठी 10% खर्च केला तरी 50% नफा होऊ शकतो. हा नफा काही लाखात असल्यामुळे अनेकांच्या नजरा त्याकडे वळल्यात. पूर्वी मैदान फुकट देणारे शेतकरी आता आटून भाडे मागू लागलेत. महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून रितसर परवानगीसाठी योग्य ती आणि वरून चिरीमिरी द्यावी लागत आहे. त्यातच मैदानातील किरकोळ अपघात आणि दुचाकी वाहने चोरीचे निमित्त साधून पोलिसांनी एक्स्ट्रा टोल वसुली केल्याची चर्चा होत असते. तर बंदीनंतर पशुवैद्यकीय डॉक्टरकडून बैलांची शारीरिक चाचणी सक्तीची केली आहे. याचा फायदा घेऊन काही डॉक्टर जागेवर बसूनच दिवसाकाठी हजारो रुपयांची कमाई करत आहेत. याशिवाय बैलाची वाहतूक करण्यासाठी वाहन बरोबर येणाऱ्या 8-10 लोकांचे चहा, नाश्ता आणि इतर किरकोळ असा एका मालकाचा किमान 5,000 रुपयांचा खर्च येतो. अशा शेकडो गाड्या येतात. यापैकी फक्त 5 ते 10 गाड्या बक्षिसास पात्र ठरतात, तर उरलेले शेकडो मालक कधीतरी आपला दिवस येईल या आशेवर प्रत्येक शर्यतीत आर्थिक भुर्दंड सहन करत आहेत. असो, या निमित्ताने एका फडावर काही लाखांची उलाढाल होत असून छोट्या मोठ्या शेकडो व्यावसायिकांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे. पूर्वीपासून कराड तालुक्यातील काही पाटील पटेल, खटाव तालुक्यातील कटगुणचे बापू गोरे, चोराडेचे भिवा अण्णा पिसाळ, पेडगावचे धनाजी जगदाळे, वाकेश्वरचे नाना माळी ड्रायव्हर, विसापूरचे साळुंके तसेच निंबूतचे काकडे हे चर्चेतील नावे आहेत. निंबूतच्या भगवानराव काकडे यांच्याबद्दल बैलगाडा क्षेत्रात मोठा आदर होता. तीच परंपरा काही काळ गौतम भैयांनी टिकवली होती. मात्र परवाच्या दिवशी त्यांना कशी अवदसा सुचली आणि इतक्या दिवस कमवलेल्या नावाला बट्टा लावल्याची चर्चा आहे. या निमित्तानं काही व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांना ट्रोल केलं जात आहे.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया, जाई पिलाना भेटाया.
YERALA NEWSसाठी संपादक धनंजय क्षीरसागर, वडूज, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.